प्रत्येक गरिबाचं एक स्वप्न असतं, आपल्याला एक छोटंसं घर राहण्यासाठी असावं. शासकीय योजना सध्या गरिबांना घरकुल देण्यासाठी राबवल्या जातात, मात्र या घरकुलच्या योजना त्या व्यक्तीपर्यंत व्यवस्थित पोहोचत नाहीत, कारण जी काही शासनाने योजना जाहीर केलेली आहे तिला वाटात खूप फाटे फुटतात. अर्थात आज केजमध्ये अशीच घटना घडली आहे. पंचायत समितीच्या अंतर्गत काम करत असलेले गंगाधर सुरेश ठोंबरे नामक 44 वर्षीय ग्रामसेवकांनी आज 2000 रुपयाचा एक हप्त्याबद्दल लाच स्वीकारताना आज बीडच्या पोलीस लाचलुचपत पोलीस प्रतिबंधक खात्यानं त्यांना अटक केली आहे. विशेष म्हणजे आपल्याला माहिती आहे की अशा प्रकारच्या योजना गोरगरिबासाठी शासन राबवत आहे, मात्र त्यांच्या या पैशावर नेहमीच प्रशासकीय यंत्रणेची नजर असते. इथंही असंच झालंय. केकत सारणी इथं काम करणारे, केकत सारणी केज तालुक्यात असलेले गाव आहे आणि या गावी सेवारत असलेले ग्रामसेवक गंगाधर सुरेश ठोंबरे यांनी गावातील एका घरकुल धारकाकडून काही रक्कम मागितली होती. सुरुवातीला त्यांनी 5,000 रक्कम मागितली, मात्र तडजोडीत ती 4,000वर त्यांनी घेण्याचं मान्य केलं होतं. त्याच्यातील पहिला हप्ता जो आहे 4,000तील ते आज केजमध्ये पंचायत समिती कार्यालयाच्या परिसरामध्ये देण्याचं ठरलं होतं आणि नेमकी ही तक्रार घरकुल धारकानं बीडच्या लाचलुचपत प्रतिबंधक खात्याकडे केली होती आणि आज मग लाचलुचपत प्रतिबंधक खात्यानं आज केज पंचायत समिती प्रांगणामध्ये परिसरात एक ट्रॅप अर्थात जाळं टाकून या ग्रामसेवकाला 2,000 रुपयाची लाच घेताना पोलीस निरीक्षक समाधान कवडे, जे लाचलुचपत प्रतिबंधक खात्याचे बीडचे पोलीस निरीक्षक आहेत, त्यांनी रंगेहात पंचासमक्ष पकडलेला आहे आणि पंचासमक्ष पकडून या गोष्टीची खात्री केल्यानंतर त्यांच्या विरोधात भ्रष्टाचार विरोधात हा गुन्हाही दाखल झालेला आहे. आज सांगायचं तात्पर्य आहे की ही गोष्ट केवळ एक गंगाधर ठोंबरेच्या बाबतीत नाही आहे. गंगाधर ठोंबरे ह्या भ्रष्टाचाराचं एक प्रतीक आहे. मात्र केज तालुक्यात नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रात अगदी गाव पातळीवर जी ही घरकुलं दिली जातात, सरपंचापासून ग्रामसेवकापर्यंत प्रत्येकजण हिस्सेदार आहे. आम्हाला कळत नाही, यांना जेव्हा 50,000 60,000 रुपये एवढा पगार असतो तेव्हा त्यांच्या पगाराबद्दल कोणी बोललं तर ते म्हणतात की हे काय फुकट आहे का आमचा. मग यांची नजर, ते कधी कधी म्हणतात आमच्या पगारावर तुमची नजर का, तर आम्हालाही हे वाटतं गोरगरिबांच्या अशा सवलतीवर या शासकीय अधिकाऱ्याची, पदाधिकाऱ्यांची किंवा सरपंचाची का नजर असते? केजमध्ये सुद्धा नगरपंचायतच्या अंतर्गत शेकडो जे काही घरकुलाचे लाभार्थी आहेत त्या प्रत्येकाकडून, कारण देणारा असं म्हणतो तुम्हाला 2 लाख रुपयाचे एवढं दिलं चाललंय, मग त्याच्यातले 15-20 हजार रुपये आम्हाला द्या तुम्ही, त्याच्यात काय. आणि बऱ्याच वेळा घरकुल धारकांनाही वाटतं की खरोखर मोफत योजना शासन देत आहे, मग आपल्याला जर लवकर काम व्हायचं असेल किंवा सुरळीत व्हायचं असेल तर 10-20 हजार दिले तर कुठं बिघडलं. आम्हाला माहिती आहे की केजमध्ये सुद्धा घरकुलाचे पहिले हप्ते देण्यासाठी 15 हजारापर्यंतची हप्ते इथले जे काही संबंधित यंत्रणेत काम करणारे अधिकारी आहेत हे घेत असल्याचं कळतंय. आणि केजमध्ये तर एवढ्या मोठ्या तक्रारीत एकही असा घरकुलधारक नाही आहे ज्याला मोफत किंवा पूर्णपणे काही कुणाला चिरीमिरी न देता त्यांना मिळाला असेल असा एक बी नाही आहे. आणि तालुक्यात सुद्धा मी जबाबदारीनं बोलतो, तालुक्यात सुद्धा कदाचित असं गाव नसेल, एखादा सरपंच असेल तर मी माफी मागतो, जर असेल तर त्यांनी सांगावं येऊन, त्याचा व्हिडिओ करू आपण. जर त्यानं म्हटलं की माझ्या गावात मी एवढ्यांना मोफत दिलंय, त्याचा व्हिडिओ करू आपण, असेल तर त्यांनी पुढे यावं, जास्त असतील तर त्यांनी बी यावं, आम्ही नक्की त्यांची नावं जाहीर करू. कारण आता नावं जाहीर करायला अशी माणसंच नाहीत असं आम्हाला वाटतंय. त्यामुळं ही गोष्ट खूप गंभीर आहे, कारण एक गरिबाचं स्वप्न खरं तर. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, हे घरकुल मंजूर होतातच कुणाला, जे पैसे देतात त्यांनाच मंजूर होतात. जे गरीब आहेत, खरे लाभार्थी होणं गरजेचं आहे, समाजातले लोक आहेत, त्यांना हे घरकुल मिळत नाही, कारण त्यांची तक्रार करणार कोणी नसतंय आणि त्यांचा बाजू घेणारही कोणी नसतंय. केजमध्ये सुद्धा खुदबू नावाचा एक कर्मचारी आहे, मी केज नगर पंचायतलाही निदर्शनात आणू इच्छितो, त्याला घर नाही आहे, काही नाही आहे, तो दररोज कुणाचे तरी असे काहीतरी नाल्या साफ करून काही घर चालवतोच होता आपलं. पण कदाचित इथले पदाधिकारी जे मतदान देतात, कारण ही सगळं जाळं असतं ज्याला आपण सिस्टममध्ये एक चैन भ्रष्टाचार आहे. आणि मग हे काम कुणाचं होत आहे, ज्याला मतदार आहे, जो कार्यकर्ता आपल्याला मतं देणार आहे त्याच्या सहमतीनं नावं घेतली जातात. तो ज्याचं नाव सांगेन ना त्याचीच नावं, नगरसेवक ज्याचं नाव सांगेन ना तीच नावं. मग नगरसेवक कोणाचं नाव सांगतो, बऱ्याच वेळा नात्यातली नावं सांगतो किंवा मग कोणीतरी त्यांना काहीतरी दिलेलं असतं अशा व्यक्तींची नावं सांगतात. मी पुन्हा सांगतो, एखाद्या केज तालुक्यातील कुठल्या सदस्याला, ग्रामपंचायत सदस्याला, सरपंचाला किंवा केज नगरपंचायतमधल्या नगरसेवकाला, नगराध्यक्षांना किंवा कुणालाही जर वाटत असेल मी चुकीचं बोललेलो आहे, त्यांचा दावा असेल तर त्यांनी मला सांगावं की आमच्याकडे एकही व्यक्तीचा एकही पैसा न घेता आम्ही हे केलंय, त्यांची नावं आम्ही जाहीर करू आणि जनतेलाही कळू देऊ की हे भ्रष्टाचार न करणारे लोक आहेत. थोडक्यात आज एक पकडला आहे गंगाधर सुरेश ठोंबरे. मात्र असे गंगाधर सुरेश ठोंबरे केज तालुक्यात शेकडो नव्हे हजारोंच्या संख्येने आहे. त्यांचा बंदोबस्त कधी होणार हा प्रश्न जनतेच्या मनात आहे. कधीतरी एखादा पकडला जातो, तोही काहीतरी बिनसल्यामुळं बाकी अलबेल भ्रष्टाचार मोठ्या संख्येने चालू आहे. खऱ्या लोकांची घरकुलं, खऱ्या लोकांना घर मिळेल का, हे अखेर स्वप्नच आहे. थांबूया इथंच.